आपली सांगली होती बहुत चांगली, परंतु सत्तेसाठी दलबदलू राजकारण्यांनी केली तिची पुरती दाणादाण, झाली पूर्ण तिची पिछेहाट. आता गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि सांगलीच्या विकासासाठी धावू द्या आपल्या हक्काच्या सुवर्णाताई गायकवाड. बस झालं आता विकासाचा पोरखेळ. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष धडाडीचे उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना देऊ साथ, आणू सर्व मिळून विकासाची नवी पहाट.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
शिरोळ तालुक्यात वळीव पावसाची दमदार हजेरी. शिरोळ तालुक्यात अनेक ठिकाणी बुधवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास वळीव पावसाने दमदार हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसाने नागरिकांना सुखद धक्का दिला. शिरोळच्या आठवडी बाजारात व्यापारी, भाजी विक्रेते, ग्राहकांची मात्र तारांबळ उडाली. गेल्या अनेक दिवसापासून हवेत उष्मा अधिक जाणवत होता. उष्म्याने नागरिकांच्या अंगाची लाही लाही होऊन जीव कासावीस होत होता. अतिउष्म्यामुळे नागरिक हैराण झाले होते. त्यामुळे एखादा वळीव पाऊस या परिसरात पडावा अशी अपेक्षा नागरिकांची होती. बुधवारी अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांना सुखद धक्का मिळाला. बुधवारी सकाळपासूनच हवेत अधिक उष्मा जाणवत होता. ढगाळ वातावरण असूनही उष्मा अधिक असल्यामुळे दुपारच्या वेळी तर रस्ते अक्षरशः ओस पडले होते. सायंकाळी चार नंतर गारपिटीबरोबरच वादळी वाऱ्यासह वळीव पावसाने दमदार हजेरी लावली. यामुळे काही काळ हवेत गारवा निर्माण झाला. पाऊस झाल्यानंतर पुन्हा हवेत उष्मा निर्माण झाला. अचानक आलेल्या पावसामुळे शिरोळ शहरातील श्री बुवाफन मंदिरासमोर भरणाऱ्या आठवडी बाजारातील भाजी विक्रेते, व्यापारी, ग्राहकांची अक्षरशः तारांबळ उडाली होती. पण पाऊस होणे गरजेचे असल्यामुळे पहिल्यांदा पडलेल्या वळीव पावसाचा आनंद सर्वांनी घेतला. बालचमूने रस्त्यावर येऊन भिजत, पावसात भिजत नाचत आलेल्या पावसाचे स्वागत केले. अनेकजण पडलेल्या गारा वेचण्यात मग्न झाले होते. आज पडलेला पाऊस हा काही पिकांना पोषक ठरला. ऊस, मका, हंगामी भाजीपाला यांना पाऊस पोषक ठरला आहे. तर हरभरा, ज्वारी, गव्हाची मळणी झाली असल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता मिटली होती. एप्रिल महिना मध्यावर आला असून नदीपात्र अनेक ठिकाणी कोरडे पडले आहेत. अनेक ठिकाणी पाण्याची टंचाई जाणवत होती. त्यामुळे पावसाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सर्व नागरिकांच्या बरोबरच शेतकऱ्यांनी आज पडलेल्या पावसामुळे समाधान व्यक्त केले. वंदे मातरम् मराठी न्यूजसाठी विवेक कांबळे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.